नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा ज्वालामुखी ही सादर करत आहे. या कथेचा भाग पहिला. श्रोते हो, ही कथा सुरू करण्यापूर्वी मी एक आपल्याला नम्र विनंती करू इच्छितो. आपण जर अद्याप आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं, जेणेकरून आम्ही यापूर्वी सादर केलेल्या आणि पुढे सादर करणाऱ्या सर्व कथा आपल्याला ऐकता येतील. श्रोते हो, आता मी सादर करत आहे सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा ज्वालामुखी. या कथेचा भाग पहिला. माझ्या बाबांच्या विरुद्ध वेडावाकडं बोलायला तुम्हाला काही लाज वाटत नाही का? हे घ्या. रागानं थरथरणाऱ्या त्या तरुणीनं झुंजारला जे काही दिलं ते त्यानं काही तक्रार न करता घेतलं. तिनं झुंजारच्या तोंडात सणसणीत लगावली होती आणि काही अंतरावर मोटारीत बसलेल्या विजयला ते पाहून गंमत वाटली होती. निष्कारण भलत्याच भानगडीत नाक खुपसण्याची सवय असलेल्या तिच्या नवऱ्याला तिच्या मते तसलं बक्षीस मिळायला हवं होतं. वेळ संध्याकाळची होती. दिवस उन्हाळ्याचे असल्यामुळे चौपाटीवर हवा खाणाऱ्या लोकांची एकच गर्दी उसळली होती आणि झुंजारही विजयसह तिथे हवा खायला आला होता. पण त्याला त्याच्या स्वभावामुळे हवेबरोबरच आणखीन काहीतरी खायला मिळालं होतं. त्यानं बँडस्टँडजवळ आपली कार उभी केली तेव्हा त्याला तिथल्या एका बाकावर एक माणूस उभा राहून मोठमोठ्यानं व्याख्यान देत आहे आणि आजूबाजूला बरीच लोक उभी आहेत हे दिसलं. केवळ कुतूहलाने झुंजार मोटारीतून उतरून त्या जमावाजवळ गेला. तो बाकावर उभा असलेला माणूस म्हणत होता, याला स्वराज्य म्हणायचं काय? या लोकांनी आम्हाला पिळून काढलंय, जगणे अशक्य झालंय आणि धान्याचाही काळाबाजार करून आम्हाला धुळीस मिळवलाय. सर्वात आश्चर्य असं की या सर्व गोष्टी आमचे सरकार सहन करतं. मित्र हो, या अनर्थाचे मूळ येथील प्रसिद्ध नागरिक श्रीमंत माधवराव हे आहेत. मी अगदी सरळ त्यांचं नाव घेत आहे. सरकारनं काळाबाजार बंद करण्यासाठी खास अधिकारी नेमले आहेत आणि तेच काळाबाजाराला उत्तेजन देऊन स्वतःचा खिसा गरम करत आहेत. त्या माणसाला बोलून दम लागला होता. तो अगदी जीव तोडून बोलत होता. तो धापा टाकत थांबला आणि झुंजारला एकाएकी खुमखुमी येऊन तोही त्या बाकावर उभा राहिला आणि म्हणाला, सभ्य स्त्री पुरुष हो, आत्ताच हे गृहस्थ जे बोलले ते शंभर टक्के सत्य आहे. जर ते माधवराव अपराधी असले तर त्यांना लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला बांधून चाबकानं फोडून काढलं पाहिजे.
झुंजारचे ते पहिलेच सार्वजनिक भाषण अर्धवट राहावे असा ईश्वरी संकेत होता. कारण त्याचवेळी गर्दीतून वाट काढत ती सुंदर तरुणी पुढे आली. तिनं झुंजारचा हात धरून त्याला बाकावरून खाली ओढले आणि त्याच्या कानफडात सणसणीत लगावली होती. केवळ झुंजारच नव्हे तर त्या गर्दीतील प्रत्येक माणूस तिच्याकडे टक लावून पाहत होता. ती आता बावरली होती, अतिशय लज्जित झाली होती. जणू काय धरणीमाता दुभंग होऊन आपल्याला या क्षणी पोटात घेईल तर बरे होईल असं तिला वाटत होतं. तिचे डोळे पाण्याने भरले होते. तिनं त्यावेळी एक अतिशय शहाणपणाची गोष्ट केली. ती त्वरेने त्या गर्दीतून निसटली. लोकांनी तिची हुर्यो केली होती. लोक तिच्याबद्दल टवाळकी करत होते. झुंजार मात्र माधवरावांच्या त्या तडफदार कन्येबद्दल विचार करत होता. तो मोटारीजवळ आल्यानंतर विजया म्हणाली, चांगलीच जिरली. मला सुद्धा तुम्ही वरकरणी दिसता तसे सभ्य नाही असा संशय येत होता. तू माझ्याबद्दल संशय घेण्यास सारं आयुष्य घालवलंय, झुंजार तिच्या शेजारी बसत म्हणाला. पण का हो, खरं सांगा, विजया म्हणाली. ती मुलगी जवळ आली तेव्हा तुम्ही तिला हळूच चिमटा घेतला होतात ना? तुझ्या मनाला नेहमी असे विचार येणारच, झुंजार सिगरेट पेटवत म्हणाला. मी तिला चिमटा बिमटा काय काढला नाही. तिच्या बापाला टिळकांच्या पुतळ्याला बांधून चापकानं फोडलं पाहिजे असं म्हणालो म्हणून ती चिडली. तुमचं व्याख्यान मी रोज ऐकत असते, पण ती अतिशय सुंदर आहे मात्र खरं ना? तू तेवढंच मात्र बरोबर पाहिलंस, झुंजार म्हणाला. तिच्या बापाचं नाव माधवराव आहे आणि तो बडा सरकारी अधिकारी आहे. वर्तमानपत्रात तू त्याचे फोटो पाहिले असणार. मी असं ठरवलंय की प्रत्यक्ष त्यांचीच भेट घेऊन हा काय प्रकार आहे ते पाहावं. असं, विजया मान हलवत म्हणाली. तुम्हाला त्या पोरीच्या बापाला पाहायचं नाही तर तिला पाहायचंय. रागातून अनुराग निर्माण होतो ते असं, आणि त्यातून तुम्हाला तिचा अगदी झणझणीत स्पर्श झालाय. तू पण नवकाव्य रचायला लागली वाटतं. पण हे बघ, तुला भलती सलती भीती बाळगण्याचं काही कारण नाही. मी तुलाही तिथे घेऊन जातोय. आता तू कार चालव बघू. पण इतकी घाई का? मला नाही वाटत तुम्ही केवळ त्या माधवरावांसाठी इतके अधीर झाला असाल, ती म्हणाली. पण तिने त्याच्या सांगण्याप्रमाणे कार सुरू केली. कालकन्येच्या प्रकरणामुळे विजयाची प्रकृती बरीच खालावली होती आणि त्यामुळे झुंजार तिला घेऊन कित्येक महिने बाहेरगावी राहिला होता. आता हे जोडपं नुकतंच मुंबईला परतलं होतं आणि झुंजारनं काही नवीन साहसाला सुरुवात करावी असं विजयाला वाटत होतं. झुंजारच्या सूचनेप्रमाणे तिने मोटार माधवरावांच्या बंगल्याकडे नेऊन त्यांच्या प्रवेशद्वारासमोर उभी केली. झुंजारनं दारावरील घंटी वाजवली आणि नोकरानं दार उघडताच तो आपल्या घड्याळाकडे बघत नोकराला ढकलून आत गेला आणि म्हणाला, मला तुझ्या मालकांनी भेटायला बोलवलंय.
नोकरावर झुंजारच्या व्यक्तिमत्वाचा परिणाम झाला होता. त्यानं एका विशिष्ट दाराकडे दचकून बघितलं आणि केवळ त्यावरूनच ती माधवरावांची खास खोली आहे हे ओळखून झुंजार हसला. नोकर चाचरत म्हणाला, साहेब, त्यांनी कोणालाही आपल्या खोलीत सोडू नका असं बजावलंय आणि इथे मला पाऱ्यावर उभं केलंय. जर तुम्ही तुमच्या नावाचं काही कार्ड वगैरे. तेवढं करायला वेळ नाही. झुंजार लांब टांगा टाकत विशिष्ट दार उघडून तो आत प्रवेश करत म्हणाला, माधवराव, तुम्ही मला भेटायला बोलवता आणि त्या बिचाऱ्या नोकराला काही सांगत नाही. कमाल आहे तुमच्या विसरळूपणाची. झुंजार त्या नोकराला ऐकू जावे एवढ्या मोठ्याने म्हणाला आणि त्यानं दार बंद केलं. त्या सुसज्ज खोलीत टेबलाजवळ माधवराव बसले होते आणि आश्चर्य असे की झुंजारने अशा प्रकारे प्रवेश केल्यामुळे ते रागवले नाही. त्याऐवजी ते थकलेल्या स्वरात म्हणाले, कोण तुम्ही? काय काम आहे तुमचं? ते न रागावल्यामुळे झुंजार अस्वस्थ झाला होता. त्याला ते लक्षण ठीक वाटलं नाही. तो पुढे जाऊन त्यांच्या टेबलाच्या कोपऱ्यावर बसला आणि म्हणाला, माधवराव, माझं ऐकून तुमच्या काही लक्षात येणार नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. मूठभर तांदूळ आणि चिमूटभर साखर मिळवण्यासाठी लोक हजारोंच्या रांगांनी उन्हातान्हात उभे असतात. ही गोष्ट शासनाला लांछनास्पद आहे हे तुम्ही मान्य कराल. मी तुम्हाला असे विचारतो की अत्यावश्यक जीवनोपयोगी वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून तुम्हाला किती कमिशन मिळतं? आता तरी खात्रीने भडका उडेल अशी झुंजारची खात्री होती. पण माधवराव बर्फाप्रमाणे थंड होते. ते म्हणाले, मित्रा, मला असे माझ्या तोंडावर विचारणारा आयुष्यात तू पहिलाच भेटलायस. तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. मी देशद्रोही आणि अतिशय नीच आहे. बोलताना माधवरावांची जोकांडी गेली होती. झुंजार त्यांच्या टेबलावरून खाली उतरला आणि त्यांच्याजवळ जाऊन म्हणाला, तुम्ही आजारी आहात? वेड्या, मी आजारी नाही. मी आता मरणार आहे. वेडेवाकडे हास्य करत माधवराव म्हणाले. माझ्या टेबलवरील ॲस्पिरिनची बाटली बघितलीस? यातील शंभर गोळ्या मी नुकत्याच गिळल्यात. अरे देवा, हे तुम्ही काय केलं? झुंजार दचकून म्हणाला. माधवराव, ही तर आत्महत्या झाली. काही झालं असो, मी आता मेल्यातच जमा आहे. माधवराव बेफिक्रीने म्हणाले. नाही, मी येण्यापूर्वी दोन तीन मिनिटं झाली असतील त्या गोळ्या घेतल्या असतील तुम्ही. मी येथे येऊन आता चार पाच मिनिटं झाली. अद्यापही तुमचं प्राण वाचवता येतील. नाही तरुणा, आता फार उशीर झालाय. शिवाय मला जगण्याची इच्छा नाही. मला माझं तोंड जगाला दाखवायचं नाही. त्यांना आता खुशाल माझ्यावर नजर ठेवू दे. मला त्यांनी कैदी बनवलं. जेथे जावं तेथे ते मागे आहेतच. आता मी त्यांच्या तडाख्यातून सुटणार, कायमचा सुटणार. झुंजार त्यांचं बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐकत होता, पण त्याचे कान त्याच्याकडे नव्हते. तो त्वरेने मागे वळला आणि पावलांचा आवाज न करता त्यानं दार जोरात उघडलं. त्यामुळे त्या दाराला टेकून आतले बोलणे ऐकण्याचा प्रयत्न करणारा माणूस झुंजारच्या अंगावर कोसळला होता. तो अगदी किरकोळ शरीराचा उंच माणूस होता. त्याच्या डोक्यावर फारसे केस नव्हते, पण पोशाख मात्र व्यवस्थित होता. त्याला बघून माधवराव हसले आणि झुंजारकडे वळून म्हणाले, मी तुम्हाला आता काय सांगत होतो? हा माझा विश्वासू खाजगी चिटणीस रामनाथ.
ये रामनाथ, पण आता तुला फार उशीर झालाय. यापुढे तू मला कधीच त्रास देऊ शकणार नाहीस. रामनाथच्या कोटाच्या फुगीर खिशावरून त्यानं जवळ पिस्तूल बाळगलं आहे हे झुंजारनं ओळखलं. त्यालाही तो माणूस फारसा आवडला नव्हता. त्यानं त्याची मान पकडली आणि त्याला आत खेचून दार बंद करून तो म्हणाला, रामनाथ भाऊ, अहो असे लाजता काय, आत या. आणि झुंजारनं त्याच्या हनुवटीखाली एक जोरदार ठोसा लगावला आणि ज्यामुळे त्या माणसाची जबड्याची हाडं बरीच मोडली. झुंजारनं त्याची मान पकडली नसती तर तो खाली कोसळला असता. झुंजारनं रामनाथला हळूच जमिनीवर झोपवलं. तो माणूस आता कित्येक तास शुद्धीवर येणार नाही हे त्यांनी ठरवलं होतं. माधवराव, ही काय भानगड आहे? झुंजारनं विचारलं. हा माणूस अव्वल दर्जाचा बदमाश आहे हे त्याच्या चेहऱ्यावरूनच ओळखता येतं. हा तुमचा सेक्रेटरी कसा काय? माधवराव हे काळ्याबाजारी व्यापाऱ्याकडून लाच घेणारे एक सरकारी अधिकारी आहेत अशा समजुतीने त्यांची खरडपट्टी काढण्यासाठी झुंजार तेथे आला होता. पण ते अगदी साधे गृहस्थ आहेत अशी त्याची आता खात्री पटली होती. हा सेक्रेटरी बनून माझ्या घरात घुसलेला दोन महिने झाले आणि मला त्याच्याबद्दल काही विशेष माहिती नाही. पण भल्या माणसा, तू कोण आहेस तरी कोण? तुमच्या मुलीची आणि माझी चौपाटीवर भेट झाली होती. म्हणजे तुला कांचन भेटली होती? बिचारी कांचन, ती अतिशय दुःखी होईल, निराधार होईल. नाही, ती निराधार होणार नाही. मी पाच मिनिटाच्या आत डॉक्टरांना घेऊन येतो, ते तुम्हाला बरे करतील. नाही, माधवराव उठून रागाने म्हणाले, मी कुठल्याही डॉक्टराला मला स्पर्श करू देणार नाही. मला मरायचंय, तू जा आता. माधवराव, मला माफ करा, तुम्हाला थोड्या वेदना होतील, पण त्याला आता इलाज नाही, कारण तुम्ही फार हट्टी आहात. आणि झुंजारनं एक सफाईदार ठोसा कानशिलावर मारून त्यांना बेशुद्ध केलं. ते खाली पडत असताना त्यांना एखाद्या लहान मुलाप्रमाणे उचलून त्यांना खांद्यावर घेतलं आणि तो दार उघडून धावत सुटला. काही अंतरावर उभ्या असलेल्या नोकरानं ते बघितलं आणि तो थक्क झाला. झुंजार हा कोणी दरोडेखोर असावा अशी त्याची समजूत झाली होती. नोकरानं धाव घेऊन पुढील दार अडवले आणि तो म्हणाला, थांबा थांबा पोलीस. झुंजारनं सफाईने हालचाल केली. त्यानं त्या नोकराच्या पोटावर बेताची लात मारून त्याला बाजूला ढकललं आणि दार उघडून आवाराबाहेर उभ्या असलेल्या आपल्या कारकडे धावला. त्या नोकराचं बोलणं ऐकून आता इतर नोकर धावले होते. त्यातील काही नोकर ओट्यावर उभारून आता ओरडू लागले होते. ज्याच्या पोटावर झुंजारनं लात मारली होती तो पोलिसांना फोन करत होता. ही गडबड विजयाला ऐकू गेली होती आणि आपल्या पराक्रमी नवऱ्यानं धांदल उडवली हे ओळखून मोटारीचं इंजिन सुरू केलं होतं. झुंजारनं माधवरावांना मोटारीच्या आतल्या भागात ठेवलं आणि तो आत बसत असताना विजयाने कार सुरू केली आणि वेग वाढवला.